किल्ले लोहगड म्हणजेच लोहासारखा मजबूत आणि शत्रूला जिंकण्यासाठी खूप जास्त अवघड असलेला किल्ला म्हणजेच हा किल्ला लोहगड. या किल्ल्याने सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव, निजामशाही, बहामनी, मुघल या सर्व राजवटींना या किल्ल्याने बघितले आहे. असा हा किल्ले म्हणजेच किल्ले लोहगड पुण्यापासून अवघ्या 65 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मित्रांनो, आज आपण थोडक्यात या किल्ले लोहगडाचा इतिहास आणि या किल्ल्यावरती आपल्याला कोणकोणत्या ऐतिहासिक वस्तू बघायला मिळतात ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करायचं आहे. आणि मित्रांनो, ह्याच किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे स्वराज्याचा खजिना सुद्धा ठेवला गेलेला होता. तर ते सुद्धा ठिकाण आपण पुढे बघणारच आहोत. या किल्ल्याचं मुख्य आकर्षण म्हणजे विंचूकडा, ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्याची काय विशेषता आहे ते सुद्धा आपण आता थोडक्यात बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आता ह्या किल्ल्यावर असलेल्या थोडसा ऐतिहासिक वस्तूंचा आपण आढावा घेऊ. मित्रांनो, या किल्ल्यावरती जायचं म्हटलं तर आपल्याला लोणावळा साईडला जावं लागतं. लोणावळ्यापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावरती ही आपल्याला किल्ला बघायला मिळतो. जवळचं जर रेल्वे स्टेशन म्हटलं तर मळवली रेल्वे स्टेशन आपल्याला बघायला मिळतं. आणि मित्रांनो, किल्ल्याजवळच आपल्याला भाजी लेणी सुद्धा बघायला मिळते आणि अवघ्या 10 किलोमीटर अंतरावरती आपल्याला कार्ला लेणी म्हणजेच एकविरा आईचं दर्शन सुद्धा होतं. आणि लोहगड किल्ल्याच्या जवळच असलेला विसापूर किल्ला हा सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, किल्ल्यावरती जाण्यासाठी आपल्याला एंट्री फी 20 रुपये द्यावं लागते. जेव्हा आपण तिकीट काढून पुढे चालतो तर आपल्या लक्षात येते की किल्ल्यावरती जाण्यासाठी खूप साऱ्या दगडी पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. आणि नंतर लागतो तो म्हणजे सर्वात अगोदर गणेश दरवाजा. गणेश दरवाजाच्या आपल्याला दोन्ही बाजूना गणपती बाप्पाचे छोट्या छोट्या मूर्ती आपल्याला कोरलेल्या दिसून येतात. फुलांचे कोरीव काम सुद्धा या दरवाजावरती आपल्याला बघायला मिळतात. आणि मित्रांनो, असं म्हणतात की ह्या दरवाजाच्या उजव्या आणि डाव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आला होता आणि म्हणूनच या बदल्यात यांच्या वंशजांना लोहगड वाडीवरील पाटीलकी देण्यात आली होती. नंतर थोडं पुढे गेलं की आपल्याला किल्ल्याचा महादरवाजा दिसून येतो. त्याची जी रचना आहे ती आपल्याला गोमुखी पद्धतीची बघायला मिळते. नंतर येतो तो म्हणजे नारायण दरवाजा. जेव्हा नाना फडणवीसांकडे हा किल्ला होता तेव्हा त्यांनी हा दरवाजा बांधला होता. आणि नंतर आपल्याला बघायला मिळतो तर ते म्हणजे हनुमान दरवाजा. मित्रांनो, किल्ल्यातील सर्वात प्राचीन दरवाजा म्हणजे हनुमान दरवाजा. हनुमान दरवाजाच्या दोनही बाजूला आपल्याला हनुमंताचे कार्विंग्स बघायला मिळतात आणि जसं आपण आतमध्ये जातो तर आपल्याला देवळ्या बघायला मिळतात. मित्रांनो, तेथेच काही तोफा सुद्धा ठेवलेला आहे. मित्रांनो, जातानीच आपल्याला दरवाजांमध्येच एक छोटंसं पाण्याचं टाकं सुद्धा बघायला मिळतं. नंतर जेव्हा आपण गडावरती येऊन पोहोचतो तर गडावरती आपल्याला शिवकालीन सभागृह बघायला मिळतात. त्यावरती सुंदर सुंदर अशा 3 तोफा बघायला मिळतात. आणि थोडंसं पुढे गेलं की आपल्याला तेथे महादेवाचे दर्शन होते आणि बाजूलाच त्र्यंबक तलाव आहे आणि मंदिराच्याच पाठीमागे खूप सारे आपल्याला छोटे छोटे टाके सुद्धा बघायला मिळतात. आणि तेथूनच मित्रांनो आपल्याला तुंग आणि तिकोना हे 2 किल्ले सुद्धा दिसतात. मित्रांनो, थोडं पुढे गेलं की आपल्याला 16 कोणी तलाव म्हणजेच हत्ती तलाव असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, थोडंसं पुढे आलं की ह्या किल्ल्यावरील सर्वात मोठं आकर्षण म्हणजेच विंचूकडा हा बघायला मिळतो. विंचूकडावरती आपल्याला खूप सारे गोड पाण्याचे टाके सुद्धा बघायला मिळतात. या कड्याचा आकार विंचूच्या नांगीसारखा असल्यामुळे या कडाला विंचूकडा असं नाव देण्यात आलं आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपण गडाला पूर्ण फिरून येतो तर तेव्हा आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे लक्ष्मी कोटी. जेव्हा सुरतेची लूट करून आणली होती तेव्हा ती इथेच ठेवण्यात आली होती. आणि मित्रांनो, तिथेच आपल्याला जवळ घोड्यांची पागा म्हणजे घोड्यांना राहण्यासाठी असलेले ठिकाण, धान्य कोठार असल्या काही ऐतिहासिक वस्तू बघायला मिळते. मित्रांनो, चला तर थोडक्यात आपण ह्या किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊया. 1564 मध्ये अहमदनगरचा सातवा राजा म्हणजे दुसरा बुऱ्हान निजाम याला याच किल्ल्यावरती कैद करून ठेवलं होतं. 1630 मध्ये हा किल्ला आदिलशाहीकडे गेला. 1657 मध्ये लोहगड, विसापूर हे परत स्वराज्यात आले होते. आणि मित्रांनो, 1665 मध्ये जेव्हा पुरंदरचा तह झाला होता तेव्हा सिंहगड, लोहगड यांसारखे बलाढ्य किल्ले हे मुघलांना द्यावा लागले होते. 13 मे 1670 मध्ये लोहगड परत स्वराज्यात आला. आणि मित्रांनो, नेताजी पालकरांनी पहिल्या सुरतीची लूट दागदागिने ह्याच किल्ल्यावरती ठेवले होते, ते म्हणजे लक्ष्मी कोटीवरती. ते ठिकाण सुद्धा आपण बघितलेलं आहे. मित्रांनो, शाहू महाराजांनी 1713 मध्ये कृपावंत होऊन कान्होजी आंग्रेंना हा किल्ला दिला होता. त्यानंतर आंग्र्यांकडून 1720 मध्ये पेशव्यांकडे लोहगड किल्ला हा आला. नंतर 1770 मध्ये नाना फडणवीसांच्या ताब्यामध्ये हा किल्ला आला. नंतर नाना फडणवीसांनी या किल्ल्यावरती खूप सारे बांधकाम केले, जसे की नारायण दरवाजा, हत्ती टाके आणि हे आपण आत्ताच थोडक्यामध्ये बघितलेलं पण आहे. मित्रांनो, लोहगडाची माहिती आपल्याला कशी वाटली आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा व्हिडिओचे लिंक नक्कीच पाठवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.